सुस्वागतम सुस्वागतम विघ्नहर्ता गणेशोत्सव मित्र मंडळ दांडी. वर्ष दुसरे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करत आहे. मोह हा दोन अक्षरांचा शब्द असून त्या मोहामुळे अनेकांनी आपले आयुष्य होत्याचे नव्हते केले आहे. मोह हे सर्व प्रकारच्या रोगांचे मूळ आहे. आता तुम्ही म्हणाल रोग कोणते? काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर. मोह हा या सगळ्या रोगांची पहिली पायरी आहे. मोहामुळे चेतना भ्रमित होते. चेतना भ्रमित झाल्यावर बुद्धीचा नाश होतो आणि बुद्धीच्या नाशामुळे मनुष्य नष्ट होतो. ह्याचे सुंदर उदाहरण देण्यासाठी आणि मानव जातीचे कल्याण व्हावे म्हणून भगवान श्रीरामाने एक लीला केली. तीच लीला आम्ही आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. शूर्पणखेच्या अपमानाचे सूळ घेण्यासाठी रावणाने मारीच या राक्षसासोबत मिळून सीतामातेला श्रीरामापासून दूर करण्याचे कारस्थान रचले. त्यामध्ये मारीच या राक्षसाने एक स्वर्णमृग म्हणजे सोन्याचा हरिण बनून तो श्रीरामांच्या पर्णकुटी जवळ जाऊन चारू लागला. त्याला पाहताच श्रीरामांना समजले की हा कोणीतरी मायावी राक्षस आहे. परंतु सीतामातेला त्याला पाहून मोह झाला आणि माता श्रीरामांना म्हणाली,
हे रघुनंदन, पहा तो स्वर्ण मृग किती सुंदर आहे. मला तो स्वर्ण मृग हवा आहे.
माता हट्ट करू लागली. मग श्रीरामांनी मातेच्या हट्टासाठी आपले धनुष्यबाण घेऊन त्या स्वर्णमृगाच्या पाठीमागे थाव घेतली. त्या मृगाने श्रीरामांना पर्णकुटीपासून दूर केले. श्रीरामांनी त्यावर अचूक बाण साधून त्या मायावी राक्षसाला जमिनीवर धाराशाही केले. पुढे आपल्या सर्वांना माहिती आहेच की रावणाने छल कपट करून माता सीतेचे हरण केले. मातेच्या या इतक्या छोट्याशा मोहामुळे मातेला भगवंतापासून दुरावा सोसावा लागला. या भगवंताच्या लीलेतून भक्तांना आपल्याला मोह किती घातक असू शकतो हे सांगितलेले आहे.